शुभ सकाळ. आज आपण अ, पिवळा रंग, आजपासून नवरात्री चालू होत आहेत, घटस्थापना आहे आणि योगायोगानं मला माहीत नव्हतं की दत्ताचं मंदिर आहे. मला आतून आलं की इथंच बसून आपण काहीतरी बोलावं म्हणून फोन के म्हणजे मी व्हिडिओ म्हटलं चला आता आज इथेच करूया. तर आज घटस्थापना होते, आपल्या आईचं आगमन होतं आहे. तर आज आहे रंग पिवळा, बरोबर? पहिला दिवस, पहिला रंग पिवळा. काय मान आहे ना पिवळ्याचा. तर पिवळा इतका पुरातन काळापासून पिवळ्या रंगाला एवढं मा मान आहे, एवढी त्याची व्हॅल्यू आहे. तर आपण त्या रंगात अडकू नये. म्हणजे रंगात रंग तो श्याम रंग, म्हणजे रंग रंग ज्याला कसं बोलू आता की आत्ता येताना ना बसमध्ये एक मुलगी होती, अंध होती ती. तर तिने पिवळ्या रंगाचा टॉप घातला होता. तर ते पर्सन तिला बोलत होते, ते दादा तिला चिडवत होते, अगं आज तू पिवळा रंग आहे, तू निळा कशाला घातलायस? आणि तिने पिवळ्या रंगाचा, आता ती अंध होती, हे अनावधानानं ते तिला चिडवत होते की अगं आज पिवळा रंग आहे, पहिला दिवस आहे आणि तू हा का घातलायस, तू तू हा घालून ये, म्हणजे पिवळा घालायला पाहिजे होतास. ते मला एवढं जाणवलं, मला रडायलाच आलं. मग मी तिच्या खांद्यावर हात ठेवला, म्हटलं अहो दादा, तिच्या तिला देवाने सगळे रंग मिक्स करून दिलेत. रंग आपल्यासारख्यांना आपण अडकतो, तिला रंगच माहीत नाही ना. म्हणजे तिला असं नाही म्हणाले, पण मी त्या व्यक्तीला असं बोलले की दादा दिल्या देवाने तिला सगळे रंग मिक्स करून दिलेत, रंगामध्ये आपण अडकतो. म्हणजे ज्यांना डोळेच नाही आहेत तर ते त्यांना रंगाचं काय हो, त्यांना सगळे रंग सारखेच. मग नशिबाने आपल्याला हा रंग बघण्याचा सोहळा दिलेला आहे. तर त्यातून हा पहिला दिवसाचा रंग पिवळा. तर पिवळ्या रंगाला अध्यात्मात ही फारसं फार महत्त्व आहे. आणि पुरातन काळापासून म्हणजे म्हणजे अगदी तुम्ही जुनी लेणी वगैरे किंवा रोम इजिप्तच्या काळापासून जरी पाहिलं तरी ते जे आकृत्या आहेत किंवा ते जे छोटे छोटे ते जे मूर्ती साकारलेले आहेत ना चित्र, ते चलचित्र ह्याचे चित्र, त्याच्यामध्ये त्यांनी पिवळा रंग वापरलेला आहे. कटी कासे पितांबर कस्तुरी ललाटे, म्हणजे देवां देवाधिकांना सुद्धा कसा आहे तो पितांबर, पि पिवळ्या रंगाचा तो अम पितांबर आहे, पिवळा पिवळाच असतो तो. पिवळा रंग अजून अगदी पुरातन काळापासून आपण आणि अगदी तुम्ही म्हणतो ना शृंगार रसातही त्याला फार महत्त्व दिलं गेलं आहे. आणि लावणीमध्ये आपल्याला मला कळलं बघा पिवळा रंग की हिंदू संस्कृतीमध्ये सुद्धा त्या लावणीमध्ये असं विचारण्यात येतं की हळदी कुंकूमध्ये आधी हळद का लावतात, पिवळा रंग. तर संस्कृती म्हणजे त्या इतकं सुंदर आहे ना ते उत्तर की भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीला सन्मान दिला जातो. म्हणजे अगदी चुलीपासून चुलीलाही आपण एक दिवस हे देतो, ते ना शीतळाई मातावत व्रत वगैरे पण असतं लोकांचं. तर म्हणजे अगदी बैलालाही आपण बैलपोळा म्हणून, म्हणजे प्रत्येक जी वस्तू सजीव असो निर्जीव असो जिचा आपण वापर करतो तिची कृतज्ञता व्यक्त करणं हे निसर्गदत्त हिंदू धर्म आपल्या इथं करत असतो. म्हणजे बऱ्यापैकी थोड्याफार फरकाने सगळ्या धर्मामध्ये हे होत असतं. तर आपल्याला धर्मामध्ये न अडकता ते मला हळदी कुंकू ते सांगायचं होतं. तर हळदी कुंकू तर देवाला वाहताना आधी हळद का वाहतात, किंवा लग्न लागताना आधी आपली हळद असते आणि मग लग्न असतं. एकतर पिवळा हा चैतन्याचं प्रतीक आहे. एखाद्या गोष्टीला आतून म्हणतो ना आपण, असं मला प्रकल्पता प्रगल्भतेने जाणवलं, ते प्रतीक होतं. फ्रेशनेस आहे. पिवळा रंग असं प प्रगल्भतेचं प्रतीक आहे. सुवर्णही पिवळं असतं. तर मी परत विषय आणते हळदी कुंकवावर. हळदीपासून कुंकवाची निर्मिती असते आणि हिंदू संस्कृतीमध्ये कृतज्ञता मानणं, मान देणं, तर आधी मातेला मान दिला जातो. हळदीपासून कुंकू निर्माण होतं म्हणून आधी हळद वाहिली जाते आणि नंतर कुंकू. आधी हळदच लावली जाते, नंतर कुंकू. लग्नातही आधी लग्नाआधी काय असते, हळद असते. चैतन्य निर्माण केलं जातं आणि मग नंतर हा देह त्याच्यात अर्पण केला जातो. म्हणजे ते एकत्र येण्यासाठी हळद, चैतन्य निर्माण करणं किंवा मातृत्व म्हणजे एक फ्रेशनेस, बरेचसेच अर्थ होतात पिवळ्या रंगाचे. सुवर्ण आहे म्हणजे तुमची तुमची धला धनाढ्यता त्यातून दिसते. पिवळा रंग हा पूर्वी काही ह्याच्यामध्ये तर असं समजलं जातं की समज होता की देवदेवता जे सगळे आहेत ते सगळे त्यांची हाडं कातडी ही सोन्याचीच असायची, म्हणून तो पिवळा रंग असं. मग ते पूर्वी चित्रामध्ये सुद्धा बघा स्किन कलर जो दाखवला आहे ना, तो त्यासाठी पिवळा रंग वापरलेला गेलेला आहे. असा हा पिवळा रंग. खरं तर नवविध नवविधा भक्ती, जर तुम्ही भक्तिरसातच म्हणाला तर नवविधा भक्ती, आज आईचं जागरण, आज आईचं आपण स्थापना करतोय, घटस्थापना, नवविधा भक्ती तुम्हाला सांगेन मी जाता जाता. तर सगळ्यात पहिली भक्ती आहे श्रवण. आज तुम्हाला भक्तीच करायची, ठीक आहे, आहेत तुमच्याकडं रंगीत कपडे तर काय हरकत आहे ना, आहे म्हणून आपण घालतोच ना, म्हणजे योगायोगाने आहे आपल्याकडे रंग तर हरकत नाही, आनंद लुटा. तर खरी आज पहिली भक्ती आहे श्रवण भक्ती. तुम्ही जे श्रवण, तोंड एक दिले, दोन कान दिले, त्यामुळे श्रवण भक्ती ही श्रेष्ठ आहे. ज जर तुम्ही श्रवण केलं तरच तुमच्या मुखातून भरेल. म्हणून नवविधा भक्तीमधली पहिली भक्ती श्रवण भक्ती आहे. आज जितकं जमेल एवढं तुम्ही श्रवण करा. तुम्हाला नवविधा भक्ती सांगते. श्रवण, कीर्तन, स्मरण ह्या तीन झाल्या. त्यानंतर श्रवण, कीर्तन, स्मरण.
पादसेवन, अर्चन, वंदन ह्या तीन झाल्या. आणि त्यानंतर मग काय राहतं? दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. बघा आता श्रवण, कीर्तन, स्मरण. त्याचा अर्थ बघा, श्रवण, कीर्तन, स्मरण. जे ऐकाल ते तुमच्या मुखातून येतं आणि सतत ते स्मरण करा. हे जर स्मरण करत राहिलो आपण तर काय होतं, तुमच्याकडून ते पादसेवन, पायाची पूजा केली जाते. पादसेवन, अर्चन, अर्चन केलं जातं आपण. अर्चन नंतर होतं वंदन, मग होतं ते वंदन. मग आपण देवाचे काय होतो? दास, दास्य म्हणजे स्वतःचं राहतच नाही आपण, देवाचरणी अर्पण, दास्य. आणि त्यानंतर काय, दास्य देवाशी होतं सख्य. आणि मग देवाकडे मंदिरात जाऊन कुठलीही प्रार्थना करावी लागत नाही. मग ते होतं आ आत्मनिवेदन. तो कुठं आहे? इथेच आहे तो आत्मनिवेदन. तर पहिल्या दिवसाच्या शुभेच्छा. बघू जमेल एवढ्या रंगात, पण रंगात अडकणार नाही, मला जमेल तेव्हा मी व्हिडिओ करत असते. आता इथे छान दत्तगुरूंच्या इथेच बसले, तर दत्तगुरूंचा या म्हणजे बऱ्यापैकी रंग तो पिवळाच रंग. गुरुवार असतो बघा, गुरुवारी आपण पिवळ्या रंगाच्याच गोष्टी अर्पण करतो, पिवळा रंग घातला जातो. तर असा सुंदर असा पिवळा रंग. तर तुम्ही सगळेजण एन्जॉय करा हा रंग आणि नवरात्रीच्या शुभ खूप खूप शुभेच्छा.